साठेखत व खरेदीखत यामध्ये फरक काय असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. साठेखत म्हणजे एखादी स्थावर मिळकत विक्री करण्याचा करार आहे. त्या कराराद्वारे मिळकतीची किंमत ठरवून त्या ठरलेल्या किमतीपैकी इशारा म्हणून काही रक्कम स्वीकारून करारपत्र लिहून देता येते, नोंदवता येते. त्या करारपत्रामध्ये खरेदी खत कधी करावयाची याची मुदत नमूद केलेली असते. त्या मुदतीमध्ये मिळकत खरेदी घेणार यांनी मिळकत खरेदी देणार यांना व्यवहारातील उर्वरित रक्कम देऊन खरेदी खत करून द्यावयाचे असते. मिळकत खरेदीदाराने मुदतीत खरेदी खत दिले नाही तर माननीय न्यायालयामार्फत खरेदी खत करून मागता येते व मिळकत खरेदी घेणाऱ्याला जर मुदतीत खरेदी खत करून घेतले नाही तर करारपत्रामध्ये जर अशी अट नमूद केली असेल की दिलेली इसाराची रक्कम परत मागण्याची नाही तर ती रक्कम तर ती रक्कम खरेदी घेणाऱ्याने परत मागता येत नाही व करार रद्द होतो. अशा प्रकारच्या अटी व शर्ती नमूद करून श्रावण मिळकत विक्री करण्याच्या केलेल्या कराराला साठेखत असे म्हणतात. साठेखताच्या कराराने मिळकत घेणाऱ्या व्यक्तीस मिळकतीची मालकी मिळत नाही. जर करारपत्रात मिळकत घेणाऱ्यास कब्जा दिलेला असेल तर कब्जा मिळू शकतो, परंतु खरेदी खत म्हणजे मिळकत ही विक्री करणाऱ्या व्यक्तीने त्या मिळकतीची मालकी व कब्जा या दोन्ही गोष्टी खरेदीदार गोष्टी खरेदी घेणाऱ्यांना रक्कम स्वीकारून तब्दील केलेल्या असतात. रजिस्टर खरेदी खताचा दस्त नंतर मालकीच्या व मालकी कब्जा मिळकतीमध्ये राहत नाही. तो खरेदी घेणारा हा मिळकतीचा पूर्णतः मालक होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.